नमस्कार, आपण पाहत आहात S D news Maharashtra, आपलं आवडतं मराठी यूट्यूब न्यूज चॅनल.
बातमी आहे लातूरची. राज्यातील सर्वाधिक उष्ण तापमान म्हणून चार पाच दिवसांपूर्वी नोंद झालेले लातूर शहर. एकीकडे केंद्र सरकार व राज्य सरकार वृक्ष लागवड व संवर्धन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी देते, तर दुसरीकडे लातूर महानगरपालिका व शहरातील इतर वृक्षप्रेमी सामाजिक संघटना तसेच दानशूर व्यक्ती लातूरला हरित क्रांती शहर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. लातूर ग्रीन वृक्ष टीम, ग्रीन वृक्ष टीम लातूर, दिशा प्रतिष्ठान लातूर, वसुंधरा प्रतिष्ठान लातूर असे इत्यादी सामाजिक संघटना वृक्ष लागवड व संवर्धन करण्यासाठी धडपडत असताना समाजातील काही सुजाण नागरिक आपापल्या परीने जमेल त्या मार्गाने वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करीत आहेत. एकीकडे सोशल मीडियावरील स्टार सोशल मीडियावरती पण वृक्ष लागवडचे महत्त्व समाजातील नागरिकांना सांगताना दिसत असतात, तर एकीकडे समाजात स्वतःच्या किरकोळ फायद्यासाठी काही जण वृक्षतोड करत आहेत. ही गोष्ट येणाऱ्या उद्या पिढीसाठी नुकसानकारक ठरणार. सध्या तरी आपण मोकळ्या हवेसाठी, सदृढ आरोग्यासाठी, नैसर्गिक सावलीसाठी व मोफत असलेल्या ऑक्सिजनसाठी तळमळत आहोत. तसेच पाण्याचा पण तुटवडा भासत आहे. शहरात ग्रीन बेल्टची असलेली कमतरता, त्यामध्ये वृक्षांची कमी यांचा आपण विचार केला पाहिजे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लातूर शहरातील गंज गोलाई रोड हनुमान चौक परिसरातील वर्दळीच्या ठिकाणावरील झाड तोडण्यात आली. यासाठी त्यांनी महानगरपालिकाची परवानगी घेतली का नाही हे सध्या तरी माहिती मिळाली नाही. महानगरपालिका प्रशासनानं परवानगी तरी कशी दिली व झाड तोडण्यासाठी परवानगी दिली की फांद्या तोडण्यासाठी परवानगी दिली हे समजणं कठीण आहे. शहरातील फक्त जुन्या जीर्ण झालेल्या झाडांना तोडण्यासाठी परवानगी प्रशासनानं द्यावी, तसेच तोडलेल्या झाडांच्या बदल्यात दुसरं झाड लावावे व संवर्धन करावे. दुसरीकडे महावितरण विभाग पण सर्रास फांद्या तोडताना दिसतात. आज पण गंजगोलाई ते हनुमान चौक परिसरातील साधारण नऊ ते दहा झाड महावितरण कंपनीने तोडली. झाड तोडून विद्युत पुरवठा करण्याऐवजी विद्युत तारेला प्लास्टिक पाईप टाकून विद्युत पुरवठा करावा. तर शहरातील रस्ता रुंदीकरण करत असताना पण झाडं तोडली जात आहेत. असेच प्रकार चालू राहिले तर लातूर शहराचे वाळवंटात रूपांतर होणार हे मात्र नक्की.